फक्त दिवाबत्ती करून घेत आहे, कारण आरतीला आमचा टाईम आहे. तर खूप खूप दिवस झाले होते व्हिडिओ बनवलेच नाही मी. गौरी गणपतीच्या ह्याच्यामध्ये होतो तर व्हिडिओ काही बनवणे नाही झाले. चला तर म्हटलं आज व्हिडिओ बनवायला सुरुवात करू. आता वाजलेले संध्याकाळचे म्हणजे सहा साडेसहा झालेले आहेत आणि आरतीला आमचा टाईम आहे अजून. तर आज दिवसाचा व्हिडिओ नाही बनवला. चला म्हटलं आता जितक्या माझ्या मैत्रिणींचे व्हिडिओ मी स्किप केलेले होते दोन तीन दिवस झाले ते आज बघून घेते. म्हटलं चला काही क काही जणांचे कमेंट्स पण आल्या होत्या, त्यांना रिप्लाय पण दिला आणि खरंच त्यांचे पण व्हिडिओ खूप छान होते आणि माझ्या व्हिडिओला त्यांनी कमेंट केली त्याच्यासाठी धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद. माझे व्हिडिओ ते डेली बघतात आणि छान छान कमेंट करतात त्यासाठी. तर आता संध्याकाळचा ब्लॉग मी तयार करत आहे, तो उद्या अपलोड करेल, म्हणजे पोस्ट करेल, अपलोड करेल. तर आता जे होईल ते होईल. म्हणजे नेमकीच आता सुरुवात केली, गणपतीला दिवा केला, दिवा लावलेला आहे, अगरबत्ती लावलेली, आरती वगैरे करायची, त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागेल. तर आज स्वयंपाकामध्ये शिऱ्याचे दोडक्याची भाजी बनवणार आहे मी. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जावा. चॅनलवर जो कोणी चॅ नवीन व्हिडिओ म्हणजे नवीन जो कोणी व्हिडिओ माझा बघत असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करत जा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि मला पण छान वाटेल. एक कमेंट करत जा एकदम छान आणि लाईक पण करत जा. तर व्हिडिओला असेच कंटिन्यू राहत जा नेहमीप्रमाणे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आता मी लागते भाजीला, कारण आरतीला टाईम आहे. तर शिऱ्याचे दोडके आहे तर त्याला असं काढून वगैरे घ्यायला लागतात ते साल्ट वगैरे, तर तेच करून घेणार आहे मी सध्या. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता मी इथं घेतलेले दोडके, हे पहिले याचे साल्ट वगैरे काढून घेते. हे शिऱ्याचे दोडके आहेत. मी भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही कशा पद्धतीने हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. मी कशी बनवते हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला तर मग आता पहिले सर्व काढून घेते, ह्याची साल्ट वगैरे करून घेते, मग रेसिपीला तुम्हाला रेसिपी तुम्हाला दाखवते. चला तर मग इथं असे शिऱ्याचे दोडके घेतलेले आहेत, म्हणजे सर्व साल्ट वगैरे काढून घेतलेले आहेत आणि असे स्वच्छ धुवून घेतले, कारण ना सर्वात पहिले मी धुतले नव्हते दोडके, तर स्वच्छ धुवून घेतले आणि धुता धुताच माझा याचा गॅस पण गेला होता. चला म्हटलं तर गॅस वगैरे लावते आणि त्यानंतर भाजी इथं वगैरे बनवून घेते. तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायची होती पण ती काय झाली नाही, तर मी डायरेक्ट भाजीच दाखवत आहे. शिऱ्याच्या दोडक्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार होते, पण एखाद्या वेळेस आपण एवढ्या विचारात गुंतून जातो ना की आपण व्हिडिओ शूट करायचा आहे की नाही हे सर्व विसरून जातो. तर त्याच विचारानं आज मी तुमच्यासोबत म्हणजे रेसिपी शेअर नाही केली. त्याच्यानंतर भाजी कशी झाली ते दाखवली आहे. पोळ्या वगैरे झाल्यात माझ्या, भाजी वगैरे पण झाली, रेसिपी शेअर नाही केली. चला तर मग नंतर सांगेन की मी कोणत्या विचारात गुंतली होती, तर त्याला पण व्हिडिओ वेगळाच बनवेल मी. चला तर मग आता समोर काय होते ते पाहू. व्हिडिओला कंटिन्यू असेच राहा.
चला तर मग आता. तर इकडं झालेले दुसऱ्या दिवशी म्हणजे आजचा आहे शुक्रवार. आता मी म्हणजे गुरुवारचं काही शूट नाही केलं, फक्त तेवढंच झालं. जशी मला रेसिपी पण शूट करायची होती, तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण ती पण नाही झाली. तर झालं असं की मला असाच विचार आला मनात, म्हणजे एक व्हिडिओ बघितला मी यूट्यूबवर, तर जसं की आपण कोणाला काही द्यावं नाही, तर अशा साऱ्या गोष्टी माझ्यासोबत झालेल्या आहेत. तर तो व्हिडिओ बघून मला असं वाटलं की खरंच आपण या चुका केलेल्या आहेत. तर म्हणून मी असा विचार करत होती आणि त्या विचारामध्येच ना मला भाजी व भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची आहे ते ध्यानच नाही राहिलं. तर चला म्हटलं जाऊ द्या, जी गलती झाली आपण ही मोकळ्या मनाने केलेली आहे, ते काही कपट मनाने केलेली नाही आहे. तर आपल्याला ते त्या गोष्टीचं फळ कधी ना कधी मिळेलच, कारण आपण निस्वार्थ कोणचं पण काम केलं ना चांगल्या मनानं, तर त्याचं फळ आपल्याला आज नाही तर उद्या मिळतंच नक्कीच. तर इथं आता हे दुसरा दिवस आहे. तर मी गेली होती बाहेर, म्हणजेच आज होतं म्हणजे आमच्याच रिलेटिव्हमध्ये एक उद्घाटन होतं दुकानाचं, तिथं गेलो होतो आम्ही. त्याच्यानंतर तिथं नाश्ता वगैरे केला मुलींनी, कारण आज मला उपवास होता, शुक्रवार होता. आणि आज माझ्या म मुलीच्या फ्रेंडच्या इथं पण गणपतीचं जेवण होतं. त्यानंतर आम्ही तिथंच मग दुसरीकडे तिथं गेलो. जसं की आम्ही घरातून एक वाजता निघालो बाहेर, तर संध्याकाळी पाच साडेपाच वाजले आम्हाला घरी येण्यासाठी. त्यानंतर मी लगेच मग पूजाला वगैरे लागली, कारण पूजा वगैरेच राहिली होती. तांब्या वगैरे घासून घेतला, चहा वगैरे केला सर्वात पहिले, त्यांना पण दिला, मी पण घेतला. त्याच्यानंतर मग अशी पूजाला वगैरे लागली मी, कारण कुठं बाहेर गेलो ना आपण तर कुठं टाईम जातो माहीत पडत नाही, आणि उपासाच्या दिवशी तर माहीतच पडत नाही, कारण मी फराळाचं वगैरे करत नाही, फक्त चहाच घेते. आणि जाण्यापूर्वीच मी फुलं तोडून घेतले होते, कारण माकडं पण आले होते आणि खायची शक्यता आमच्या इथे जास्त आहे, कारण फुलं माकडं खाऊन घेतात तसेच जर ठेवले तर. म्हणून मग इथं फुलं वगैरे पहिलेच तोडून घेतले होते आणि इथं पूजाला सुरुवात केली मी ना, कारण आता मुली नेमक्याच जेवून आल्या होत्या, त्यासाठी त्यांना पण जास्त काही संध्याकाळी लागणार नव्हतं. म्हणजे आता तसंच मग मी कालच्या पण पोळ्या वगैरे होत्या, तर जास्त स्वयंपाकाचं टेन्शन नाही घेतलं, कारण साधी सिंपल आलूची भाजी, पोळी, भात हेच बनवायचं होतं मला नैवेद्यासाठी, आणि साखर ठेवणार होती गोड म्हणून. तर इथं पूजाला लागली आणि असा कळस वगैरे मांडून घेतला. आता वरीच पूजा मांडायची, कारण जिथं मी पूजा मांडते तिथं गणपती मांडलेला आहे. तर अशा प्रकारे मी वरीच पूजा मांडून घेते. आणि तांदूळ मी हेच वापरते, म्हणजे जे वापरते ना दर शुक्रवारी तेच वापरते. तर इथं असा कळस वगैरे मांडून घेतला, त्यावर स्वस्तिक वगैरे काढून घेतला आणि त्याच्यानंतर जे आपण तांदूळ त्याच्यावर ठेवायला घेतो त्याला पण हळद कुंकू वगैरे लावून घेतलं, फुल वगैरे वाहून घेतलं, लक्ष्मीला पण फुल वगैरे वाहिलं, हळद कुंकू वाहून घेतलं. त्याच्यानंतर अशा प्रकारे जे श्रीयंत्र आहे माझ्याकडे, यंत्र श्रीयंत्र नाही आहे तर पुस्तकावरच आहे, तर मी ते पुस्तकाचीच पूजा वगैरे करत असते. एक पोथी वाचायसाठी आणि एक श्रीयंत्राची पूजा झाली पाहिजे त्यासाठी मी अशा प्रकारे ठेवत असते. त्यांना पण हळद कुंकू वगैरे लावून घेतलं आणि फुल वगैरे वाहून घेतलं. त्यानंतर दिवा वगैरे लावला. आता बाहेर कुठे गेलो ना तर खूप घाई असते. नंतर आल्याच्या नंतर मग ज्याच्या घरात लहान बाळ असतं त्याला तर थोडासा म्हणजे त्याला झोपं घालून सर्व कामं आटपा लागतात. तर पूजा वगैरे करून घेतल्याच्यानंतर मी इथंच लागले स्वयंपाकाला.
कारण एकीकडे भाजी पहिलेच करून घेतली होती मी ना, साधीच केली आलूची भाजी, टमाटो कांदा वगैरे टाकून, सांबार वगैरे टाकून, थोडासा त्यात मसाला वगैरे टाकला की छान होते. आणि इकडे भाताचा पण कुकर लावून घेतला आणि थोडीशीच कणिक मळायची होती मला, कारण शिळ्या पोळ्या आहेत मग टाकून द्या वाटत नाही, कारण कमवणारे आपणच आहेत, तर असं टाकून द्यायला मला काही चांगलं वाटत नाही. हां, चुरमा वगैरे करून खाऊ शकतो, पण आता उद्या उठणार आहेत गणपती आणि तेवढा करण्यासाठी कोणाचा जवळ टाईम नसतो. की आता शिळं खाण्यात म्हणजे काही संडे वगैरे असला तर मुलं पण खाऊन घेतात, पण उद्या गणपती वगैरे उठणार आहे तर त्यासाठी मोदक वगैरे होणारच आणि आपली तीच घाई असते गणपती उठवण्याची, जसे की त्या दिवशी काही प्रसाद वगैरे करतो. तर इथे मी देवाला नैवेद्य वगैरे बनवून घेतले होते पहिलेच आणि चार पोळ्या होईल एवढीच कणिक मळली होती, कारण मला जास्त पोळ्या वगैरे टाकायच्या नव्हत्या. आणि नैवेद्य मी पहिलेच बनवून घेतले, त्याच्यानंतर मग नैवेद्य पण तयार करून घेतले त्यासोबतच. म्हणजे तीन देवाला, गणपतीला आणि वैभवलक्ष्मीला असे तीन नैवेद्य बनवून घेतले होते आणि ते पण त्याच्यावर भात वगैरे भाजी वगैरे घालून ना ते करून घेतले होते, म्हणजे तयार करून घेतले होते. लगेच पटापट आपले कामं होऊन जातील म्हणून मी असे पटकन करून घेतले सर्वे. आता त्या दिवशी गॅस वगैरे सुधरवला होता, पण आता हा गॅस आहे जो मोठा गॅस होता तो बारीक झालेला आहे, म्हणून पोळी भाजायला थोडा टाइम लागत आहे आणि थोडीशी अशी वातड होते पोळी, जर गॅस आपला व्यवस्थित नसल्यानंतर थोडी वातड होते. पण म्हटलं चला आता याच गॅसची मला आदत लागली, पुन्हा कधीतरी आले ते तर मग सुधरून घेते म्हटलं. तर इथे मी अशा प्रकारे भाजी भात वगैरे टाकून नैवेद्य पण तयार केले. आता गोड पदार्थ बनवायचा म्हणजे बनवलाच नाही मी, तर साखर वगैरे टाकली त्याच्यावर, तसं पण चालतो. आपल्या घरात जसं असलं आपण तशी भक्तिभाव केली तरी चालते. माझा कालच प्लॅन होता की आज पुरी बनवायची आणि गोड पदार्थ म्हणून खीर बनवायची होती, पण आता ते सकाळी वगैरे सांगायला आले होते की बाहेर ये, म्हणजे सत्यनारायण हे त्यांच्या इथं, तर मग आम्ही बाहेर वगैरे जाण्यासाठी निघालो. तर म्हटलं चला आज जाऊ द्या. तिथं पण तेलकट खाण्यात आलं मुलींचं आणि त्याच्यानंतर आम्ही तिच्या मैत्रिणीच्या इथं गेलो, त्याच्यानंतर पण तिथं जेवण झालं. आता इथं माझं पोळ्या वगैरे सर्व झालेले आहेत, नैवेद्य पण काढून ठेवलेलं आहे. फक्त आता लक्ष्मीची म्हणजे वैभवलक्ष्मीची आरती करायची आहे आणि आरती केल्याच्या नंतर मग कपूर वगैरे लावल्याच्या नंतर नैवेद्य देईल. आणि इथं गणपतीची पण आरती करायची आहे, पण टाइम आहे. सध्याचं वातावरण जसं की वाजलेले आहेत सहा साडेसात झालेले आहेत, अंधार पूर्णपणे व्हायचा आहे, थोडासा झालेला आहे. आणि इथे माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, साधा साधा स्वयंपाक वगैरे बनवलेला आहे. आलूची भाजी, पोळी आणि भात आणि नैवेद्यावर फक्त गोड म्हणून प्रसाद साखर ठेवलेला आहे. आता आरती करते सर्वात पहिले आणि देवाला नैवेद्य देते आणि मग अंधार वगैरे झाल्यानं गणपतीची आरती करून घेते, कारण ही नाईट मारत आहे, जसे की काम त्यांचं नाईटचं आहे आता आज, कारण उद्या गणपती विसर्जन आहे ना, तर उद्या कोणतं काम होणार नाही, त्यासाठी आज थोडा उशिरा काम केलं तर उद्याचं काही टेन्शन राहणार नाही. त्यासाठी मग मीच आरती करून घेणार आहे. पहिले नैवेद्य वगैरे देते, नंतर आरती वगैरे करते, मग त्याच्यानंतर उपवास वगैरे सोडील. चला तर मग आता आता इथं गणपतीची आरती करायसाठी सर्वात पहिले जे सकाळी हार घातले होते ते काढून घेतले, कारण सकाळ संध्याकाळ हे नेहमी नवीनच हार वगैरे आणून आम्ही घालत असतो. आणि त्यानंतर नवीन हार जे आणले होते ते घालून घेतले.
त्यानंतर इथं अगरबत्ती वगैरे लावून घेतली गणपतीला आणि धूप वगैरे लावायची नव्हती. म्हटलं चला अगरबत्तीच वगैरे लावून घेतली, कारण त्यानंतर तुपाचा दिवा वगैरे तयार ठेवला होता मी ना. आता आरतीची तयारी करायची होती. आता मी एकटीच होती, म्हणजे मुलं पण होती, पण जसं आपण आता स्वतःच शूट करतो, जास्त काही त्यांचं काही ते सध्या अभ्यासात वगैरे होते. आज एकीची शाळा होती, एकीची नव्हती, म्हणून दोघीला पण काही पाठवलं नाही मी ना. तर इथं अशा प्रकारे मी अगरबत्ती वगैरे सर्व लावून घेतली आणि हार वगैरे घालून घेतलेत. आता इकत आण इकतच आणतो आम्ही हराळी वगैरे. तर त्यानंतर मग असे गुलाल वगैरे घाल लावून घेतला आणि आरती करून घेतली देवाची. गणपतीची आरती एक करून घेतली, त्याच्यानंतर कपूर वगैरे लावून घेतला. आपली साधी सोपी आपली पूजा. आता गणपती बाप्पाला एकच दिवस बाकी आहे. जसं आजचा दिवस झाला तर उद्या आहे गणपती बाप्पाचं विसर्जन.
आता इथं माझी आरती वगैरे सर्व झालेली आहे, म्हणजे नैवेद्य वगैरे सर्व दिलेलं आहे. आता फक्त मी बसली आणि उपास वगैरे सोडायचा आहे. तर म्हटलं चला आता दोन शब्द बोलू पुन्हा एकदा, कारण ना आज मी गेले होते बाहेर, त्यामुळे मी असं डायरेक्ट डायरेक्ट सगळं काही केलं, म्हणजे नैवेद्य वगैरे बनवला आणि आरती वगैरे झाली गणपतीची आणि लक्ष्मीची पूजा पण झालेली आहे. आणि जसं की आता व्हिडिओमध्ये आता आपल्याला व्हिडिओ शूट करायचा आहे, तर तिथं जास्त लाईट आहे असं छान, जिथं उजेड जास्त पडतो तिथंच व्हिडिओ एकदम छान क्लिअर येतात. आणि माझ्या किचनमध्ये ना तेवढा उजेड नाही आहे, वरच एक लाईट आहे, तर तिथं थोडेसे काळपट वगैरे असे व्हिडिओ बनतात, पण असो जसं आहे तसं आपलं करायचं. तर इथं फोकस वगैरे लावला, मी पहिले पण सांगितलं, इथं फोकस वगैरे लावलेला आहे मोठा, कारण एका पण आपण लाईट आता पण एवढा मोठा उजेड पडत नव्हता. इथं फोकस वगैरे लावलेला आहे, तर इथं छान आता क्लीन व्हिडिओ पण दिसतो, फोटो पण शूट होतो, छान होतो. तर माझी व्हिडिओ असे पाहत राहा कंटिन्यू, कसे वाटते कमेंटमध्ये नक्की सांगत जा. आणि मला जो कोणी नवीन पाहत असाल चॅनल, म्हणजे व्हिडिओ जे पण पाहत असाल तर चॅनल चॅनलला सबस्क्राईब पण करत जा, व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, कमेंट करत जा एक छानशी. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इथंच एंड करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छानशा. चला तर मग बाय बाय.